कल्याण ग्रामीण परिसरातील वरप भागात आयोजित राष्ट्रवादीच्या मेळाव्यात उपमुख्यमंत्री अजित पवार कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आले होते. अजित पवार यांच्या स्वागतासाठी शहरभरात बॅनर लावले होते. जागोजागी त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. कार्यकर्त्यांनी अजित पवारांना ठिकठिकाणी भेटून समस्या मांडल्या. यावेळी कल्याण डोंबिवली महापालिकेच्या परिवहन उपक्रमाच्या कर्मचाऱ्यांनी पेन्शन संदर्भातील मागण्या अजित पवार यांच्यासमोर मांडल्या. त्यावेळी अजित पवार यांनी हे एक मिनिटाचं काम आहे. यावेळी कर्मचाऱ्यांनी अद्याप निर्णय आयुक्तांनी लागू केला नसल्याचं सांगितलं. त्यानंतर अजित पवार यांनी जेव्हा ठाणे हे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी आदेश दिले म्हणजे एक मिनिटाचे काम आहेत. नगरविकास खातं त्यांच्याकडे आहे. मुख्यमंत्री आदेश देतात त्यावेळी आयुक्तांचा बाप लागू करतो बाप असे सुनावले. हा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.